Geo Marathi, ते धडक ते धडक.
ये गलियां अपनी, ये रस्ते अपने, कौन आएगा अपने आगे? राहों में हमसे टकराएगा जो, हट जाएगा वो घबरा के. यहाँ के हम सिकंदर, चाहे तो रख ले सबको अपनी जेब के अंदर, अरे हमसे पंगा मत लेना मेरी जान.
आमचे मित्र, धडाकेबाज युवा नेते, विघ्नहर्ता युथ क्लबचे संस्थापक अध्यक्ष माननीय भालचंद्र दादा कांबळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय पवन साळुंखे, माजी सरपंच पारे, माननीय सतीश राठोड, युवा उद्योजक, माननीय सागर शेठ साळुंखे, श्री साळुंखे ज्वेलर्स, धनकवडी, पुणे. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं.
खानापूर तालुक्यातील झुंजार व्यक्तिमत्व, धडाकेबाज युवा नेते आणि प्रगतशील शेतकरी तसेच विघ्नहर्ता युथ क्लबचे संस्थापक अध्यक्ष माननीय भालचंद्र दादा कांबळे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अभिषेक शेठ शंकर पाटील, Kurli, Renuka Parshuram silver and gold refinery, Kajupada, Kurla west, Siddhanath gold silver and टंच refinery, Rajawadi, Ghatkopar east, Renuka Parshuram शेती फार्म, कुर्ली, माननीय धीरज भैया जाधव आणि मित्रपरिवार, शेळकबाव, माननीय अभिभैया मित्रपरिवार, पाडळी. खंबाळे गावात प्रवेशद्वार कमान बांधण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आलाय. आमदार सुहास बाबर आणि युवा नेते अमोल बाबर यांनी या कामाचा शुभारंभ केलाय. गलाई व्यावसायिक आपल्या जन्मभूमीला आणि मातृभूमीला कधीच विसरले नाहीत असे सांगत गावोगावच्या विकासात योगदान देणाऱ्या गलाई व्यावसायिकांचे सुहास बाबर यांनी कौतुक केलंय.
खंबाळे भाळवणी येथे कैलासवासी भागीरथी पुनाजी सुर्वे आणि कैलासवासी पुनाजी भाऊ सुर्वे यांच्या स्मरणार्थ खंबाळे गावचे सुपुत्र पोपट पुनाजी सुर्वे यांच्याकडून गावात प्रवेशद्वार कमान बांधण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर, ज्येष्ठ नेते जगन्नाथ सुर्वे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार बाबर यांनी गलाई बांधवांचे कौतुक करत देशभरात व्यवसायाच्या निमित्ताने गलाई बांधव विखुरले गेले, परंतु ते आपल्या जन्मभूमीला आणि मातृभूमीला कधीही विसरले नाहीत. किंबहुना गावोगावच्या विकासात त्यांचे फार मोठे योगदान आहे, असे प्रतिपादन आमदार सुहास बाबर यांनी केले. आपल्या परिसरात कोणत्याही गावात जा, मंदिर असो, शाळा असो, सामाजिक सभागृह किंवा कमानीसारखी सुशोभीकरणाची कोणतीही कामे असो, ती उभी करण्यात जे दानशूर हात पुढे येतात ते गलाई बांधवांचे असतात. समाजाचे काहीतरी देणे लागतो ही भावना फार महत्त्वाची आहे. त्या दृष्टिकोनातून ही मंडळी काम करत असतात. खंबाळे येथे सुर्वे कुटुंबियांनी देखील तोच आदर्श सर्वांसमोर घालून दिला आहे. याचा लोकप्रतिनिधी म्हणून मला अभिमान आहे, असेही उद्गार आमदार सुहास बाबर यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. तर दुसरीकडे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर यांनी खंबाळे गाव हे नेहमी आदर्शवत राहिले आहे. या गावाच्या हद्दीत उभारण्यात येणाऱ्या वीस कोटी रुपयांच्या नियोजित ऑक्सिजन पार्कमुळे या गावाचा लौकिक सर्वदूर पसरणार आहे, तर परिसराच्या विकासात आम्ही कुठेही कमी पडणार नाही, असे आश्वासन ग्रामस्थांना दिले.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.